थांबा ताई.
नमस्कार मित्रांनो, तर आता तुम्हाला काही गोष्टी मला सांगायच्या त्या आवर्जून ऐका. आवर्जून कुणी कुठं जाऊ नका, कुणी व्हिडिओ ही करू नका, स्किप करू नका.
ताई
तर इकडे बघा, तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो आणि कशामुळं काय झालंय काय सविस्तर सांगतो मी. तर ते चुलत भाऊ का इथं बघितलं का, ही गावाकडून आलाय, बघितलं का. इकडं पूजा पण आली आहे. आणि पिवडीला काय आणलं नाही,
पिहू भीती तुम्ही लय चावता तिला.
कोण चावतंय अल्ला का काय इंजेक्शन आहेत का नाही सोलापूरला इकडं?
तुम्ही चावता.
हा उलट तीच पोरगी मला चावल्या माझ्या जीवाला बी आहे. मित्रांनो पिवड्या मला चावती इथं आल्यावर नाक फिकतो ती चावती बाबा मला इथं इंजेक्शन तुला सांगतो घे सोलापूर शिवाय नाही म्हणून त्या पोरीला हातच लावत नाही मी.
हा तुम्ही चावता तिला. हो.
तर काय विषय झालाय बरं सांगू का आता काय विषय झालाय सांगा.
पिहू झोपली होती त्याच्यामुळे नाही आली. काय
काय ताय ताय कुठे
काय तर नवीन काढलेलं दिसतंय.
काय लागा लाट ताई तर हसत
बघू, नवीन काय तर काढलेलं दिसतंय.
काय झालं?
हा
काय झालं?
काय आहे नवीन विषय?
बर काय करायचं आपण सांग.
कशी
कशावर काय करायचं?
एक प्लॅनिंग ठरवलंय आम्ही. केशव ये इकडे, नवीन प्लॅनिंग ठरवलेलं आहे.
आईचा प्रँक करायचा,
आ मोठ्याने सांगितलं,
आईचा प्रँक करायचा, आईला फसवायचं.
आईला फसवायचं आहे. तर आमच्या आईला फसवायचं आहे. तर तर ताई मी केशव पूजा झालं सांगायचं नाही आईला पण.
रेडिओ आणलाय,
हा नाही.
सांगायचं नाही व्हिडिओ आईला. सा आई तू व्हिडिओ बघू नको, आता सांगून ठेवते. हा
आई व्हिडिओ बघू नको, आई आवर्जून व्हिडिओ लावून बघणार.
ए काय फसवणार आहे सांग की, काय फसवायचं?
हा ते काय हे आणलेलं
ती मशीन काढ, मी सांगतो काय भानगड आहे.
केशव काढते पेन.
ती मशीन काढ, मी सांगतो कसं फसवायचंय काय. तर त्याचं प्लॅनिंग आताच आम्ही करणार आहे.
हा
तर कसं फसवणार आहे तुम्हाला मी सांगतो मित्रांनो.
काय करायचं?
तर आमच्या आईला तुम्हाला सांगतो काय गोष्टी माहित नाही त्या आईला माहित आहे ना.
त्यातलं गरम वाफ येते ना.
नाही माहिती, आता येणार होती पण मेन पूजा निघाल्यामुळे म्हणले थांबते मी पिवड्यापाशी.
हा
मग
मस्त बाई मच्छी आणली होती. तर भाऊ पण आलता, ही पण मच्छी आणली
ताईला घेऊन जावा ना आता.
आईला घेऊन जावा.
होती. तर तुम्हाला सांगतो मी बोललो होतो ताईला पूजाला ह्यांना बोलव आईला, तर आई काय आली नाही, म्हणली पिवड्याला सांभाळाय कोण नाही. तर असा प्लॅनिंग करणार आहे आम्ही. तर तुम्हाला सांगतो सांगतो आता इकडं आहे मशीन. तर ही तर समजायला माहित आहे. बरं ही मशीन कशी दिसते,
हा रेडिओ
कशी दिसते मशीन? हा
Radio
F M
कसा दिसतोय केशव, कशी दिसते पूजा?
radio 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 radio
चांगले आत्या म्हणते, आत्या म्हणते बरं झालं
चांगलं नाही
radio वाली दिसती या
मला
रेडिओ म्हण,
रेडिओ
रेडिओ.
मला तर तुलाच फसवायचं होतं
रे
हो वा, कशाला म्हणलं.
आईपेक्षा. कसं आहे येड्याच्या हातात दिलं वाढण कसं तरी नादी लावलं.
हा मला का असं याड लावतात कुणास ठाऊक.
अरे प्रियंकाचं पण तीच काम आहे. प्रियंकाला सुद्धा मी तसंच फसवणार होतो. म्हणलं हिला तरी काय करते, म्हणलं हे ऍडमिट स्वतः माझा
होय ताई, मला का अशी व्हिडिओ सगळी करतात काय माहिती.
मग याला येड्यात का काढा.
ही आमचा आडमुठ वाटा, हिला तरी काय कळतंय ह्याचं तवा.
हा आड
अहो लय अवघड आहे मित्रांनो. तर आम्ही असा प्लॅनिंग केलाय. त्या दिवशी ताईला मी सांगितलं, ताई म्हणलं इकडे घे असं म्हणलं, ताई एक काम करायचं का आपण? ताई म्हणली काय? म्हणलं आपण काय करू माहिती आहे का, हो हे आणलंय ना म्या, तर ते रेडिओने दिसतंय. आपण काय करू, आईला बोलून घेऊ. आईला म्हणायचं आहे इकडे बघ तुला बारका मोबाईल आहे.
आपण सांगितलं का?
आपाला पण नाही एवढं माहित आहे, आपाला माहित आहे का?
मग आपण सांगा की रेडिओ आणलाय, गाणी लावाय मस्तपैकी.
हा आपा लगेच ओळखतं ना, आपा लय छत्रपती. तर
आपण पण घरी बारकोस एक आणलाय, रोज त्याला गाणी लावतात, आवाज सोडून देतात.
केवढा आहे
एवढस
बारका एवढी एवढीसाच.
काय या साऊंड आहे, आयपॉड आहे काय ती मोबाईलचं?
येते.
त्यांनी म्हणलं इतकं मोठं साऊंड आणल्यात आपा, तुम्ही एवढं एवढंसच आणलंय, ही लावायचं.
आपणच्या मोबाईलला ना त्याला लावलं ना की आपणच्या मोबाईलची जी गाणी लावलेत ना त्या साऊंड मध्ये वाजते.
मग ते ही ब्लूटूथ आहे.
मोठे.
मग आपल्याला आईला सुद्धा म्हणायचं की आहे आपण जरी तुला सांगतो आपासाठी ब्लूटूथ आणला असला तरी म्या लेखाने तुझ्यासाठी हा रेडिओ बारका आणला आहे.
नाही काय करते?
तर ही आहे आपली हिटर आहे, रूम हिटर आहे, रूम गरम करायचं. तर ह्यामध्ये चार कॉईलीत दोन हजार वॅटचं आहे, तर लगेच गरम रूम होते, तुम्हाला माहितच आहे.
हा बाबा,
तर हा ही हिटर आईला बोलवणार आहे आम्ही ताईन मी, आणि आईला म्हणणार आहे आई तुला ब्लूटूथ हे आणलाय, तर तुझा बारकुसा मोबाईल, आईचा कसला मोबाईल आहे का?
का फाडतो मग?
बारका.
जिओचा
बारका जिओचा मोबाईल. मला म्हण
ती बी चला ना आता बंद पडलाय, त्याची बॅटरी टोपण काढतात महागारी म्हणतात, त्याचं काय झालंय काय माहित, त्याला बसवतात काढून.
<laughs> पिलो माझा पिलो. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, आ काय काय बाब्या चडी वडचीन खाली सर माग. मग काय मग काय लय बिया बाबा जीवाला माझ्या.
एवढं भ्यावाय वाटतंय काय?
मग काय काय सांगते ग, काय सांगते काय सांगते राधा बघ मम्मी
सांगू काय सकाळचं? सांगू काय? हा
ते ठेव गं.
हा म्हणा फक्त ताई, तुम्ही लगेच सांगते.
ग बस. काय काय तर उगे
मी हा म्हणते की
ह्यांनी हा म्हणू द्या फक्त.
हा, आता म्हणजे का नाही ताई तुम्ही हा म्हणा फक्त लगेच सांगते. आता म्हणते ह्यांनी हा म्हणू द्या.
बघितली का, दिसते तशी नाही, तिला नेट गवलं लगे दोघी तिघी आले का केशव येते.
सांगू का? होय, नेट नाही, खरं ते सांगते सकाळचं.
अरे तसं हा हा सांग चल, हाय तुझ्या दम तर चल सांग.
सांगा सांगा आता काय सांगा, तिकडे ताई आहे, तिकडे मी,
सांगायचं का ताई?
सांग की सांग चल, तुझ्या दम आहे ना,
तिकडे केशव भाऊजी. राधिका काय झालं का
काय सांगते माझं सांग, तुझ्या दम आहे तर सांग चल,
हा? मामा
ती नव्हतीच तर काय, ते शाळेत गेले.
काय झालं त्याला
सांग की सांग चल सांग, सांगू दे माझं गुपित काय आहे तिला कंबर, चल सांग.
ते बी माहित नाही.
नाव ठेवतात तुम्हाला नाव तर काय नाही.
अगं ठेवू दे मला, हा ठेवू दे नाव चल.
नको नको, मी असं सांगेन व्हिडिओ बंद केला.
हा हा सांग की
व्हिडिओत नको.
नाही व्हिडिओ बंद केल्यावर.
सांग की. हा मित्रांनो मी काय पण केलं असं बायको पुढंच केलं ना, का तिरायत व्यक्ती पुढे केलं?
मग काय?
हा दार उघडं ठेवून
अयो
माझं फोटो दुखायला लागलं.
अरे यार मग छोटा माझी इज्जत घालवतो काय?
काय म्हणता हो, कानात सांगा.
हे केशव काय
सांगा.
सारखं
काय झालं?
काय पण म्हणती काय नाही मित्रांनो.
गेले लाजून गेले. दुर्गा
तर आईला म्हणणार आहे आई ही मी आणलाय तुझ्यासाठी रेडिओ, आणि आईला ब सांगणार आहे आई ही बघ ही आहे व आवाज वाढवायचं बटन. तर ही हिटरचं एक हजार दोन हजार वाट आहे, आणि ह्याच्यावरती म्हणणार की ही होतं आवाज वाढतो आणि ह्याच्यावरती चॅनेल बदलतो ह्या बटनावरती, आणि ह्यातनं आवाज येतो पडून. तर इकडं एक साऊंड आहे, तिकडे एक साऊंड आहे, आणि असा हा अँटीना आहे.
अगं माझ्या बाबू, अगं माझ्या बाबू,
तर मी घेतलाय तुझ्यासाठी.
सर बाबा.
तर असं आईला बोलून घेणार आहे उद्याच्याला, आणि आईवरती करणार आहे आम्ही प्रियांक.
अयो दुखून आलंय बाबा सर.
कारण ताईच म्हणली मला, ताई म्हणली बावडे आपण आईला आईला फसव म्हणली. तर असं केलं तर लय भारी, म्हणजे गंडल ह्याला तर समधी गंडली असते,
लाईट लावून का ठेवली? लाईट लावून का ठेवली?
हा रिंग लाईट लावली होतं एवढं बनवत आहे तर.
तर पूजा पण गंडली असती. आणि तुम्हाला सांगतो
पण कळलं मला
मी मी नाही
ताई पण
ती का लावून ठेवलंय.
म्हणली, मी नाही म्हणली आईला फसवायचं, तूच म्हणला.
हा
मी नाही म्हणली.
होय काय
कोणच काहीच नाही म्हटलं मला.
हाय का कोणच अंगाव घ्याय नाही,
ताई ताई रात्री तुम्हाला इथं लाईट पण लावली होती, तुम्ही म्हणलं सकाळी येते, हेच म्हणलं होतं.
हा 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 हे म्हणलं होतं ना एक व्हिडिओ बनवायचा ताई, बस बस बस.
तीच तीच करायचं नाही. आई तुझ्या अंगाव येत लगेच, आणि एवढी आईला बेशी जातो.
पण नाही, मी म्हणलीच नाही ना, म्हणजे फसवायचं असं म्हणलीच नाही.
आणि मित्रांनो तुम्हाला नाही आईला उद्याच्याला खरंच मी बोलून घेणार आहे आणि असं मी प्लॅनिंग करणार आहे. तर आई कशी गणते, आईवर कसा प्रँक होतोय, तिचा बारकुसा मोबाईल घेतो आणि त्या खाली टाकतो आणि म्हणतो ही असला मोबाईल ह्याला कनेक्ट देतो फेकून, भाऊ काय म्हणते या. तर दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, तुम्ही म्हणता ही पाठीमागे ग्रीन पडदा काय, तर ही ग्रीन पडदा आहे ती व्हिडिओ बनवायचा पडदा आहे. त्यावरती आपण कुठलाही उभा राहून व्हिडिओ बनवू शकता आणि पाठीमागचं बॅकग्राऊंड काढून कुठलंही टाकू शकता, की रेल्वे स्टेशन म्हणा, विमानाचं म्हणा, विमानतळ म्हणा, बसस्थानक म्हणा, कुठलं गार्डन म्हणा, नदीतलं म्हणा, ढगातलं म्हणा, बिल्डिंग, काहीही टाकू शकतो
साडे दहा वाजल्या.
लावा पिवडी कुठं
आपण. तर ही बॅकग्राऊंड निघतं. जर मी असा व्हिडिओ बनवला काही दिसून द्यायचं नाही, हे बघा एवढंच फक्त, हो का एवढं माप कुठं तरी काय दिसतंय का, असं करायचं फोटो जरी काढला.
जा का झोपले असं रडत नसेल ना.
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यावर असा व्हिडिओ बनवला तर आपण पाठीमागे काही टाकू, शक्तिमान, जादूचं खेळ वगैरे तुम्ही बघत असताना तसं, तर ती त्याचा पडदा येतो.
आत्याने फोन केला असता का काय
तर त्यावरती मी बरेच व्हिडिओ बनवल्यात आणि त्याचं एडिटिंग करायचं राहिलं या, तर ते तुम्हाला दाखवेन.
बसलाय मी मस्त.
तर उद्याच्याला आईला सांगायचं नाही, आईला सांगू नको,
हा नाही नाही, तुम्ही सकाळी व्हिडिओ टाकले आत्या बघ.
आई नाही बघत, नाही तर तू सांगशील गेले गेले आता तुमचा व्हिडिओ बनवणार आहे भाऊजीन रेडिओ हे ते, तू सांग हसायचं नाही तू, नाही तर आई मग रागानं जाईल.
नाही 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 अजिबात नाही नाही. हो हसताय कशाला?
काय आईला म्हणणार घेऊन जा, आई पण तुम्हाला सांगतो मस्त बाई हिटर असं धरणार, कमरत असं असं घेऊन जाणार, पांड्याला सांगणार बघ मला बा सोमानी काय आणलं.
काय झालं? काय झालं?
मला सोमानी काय घेतलं म्हणणार, तू आणतो मला काहीतरी, मला रेडिओ आणलाय पण आवाजच याय नाही, काहीतरी मोबाईल नवीन घे.
कसला लावत आहे
मी म्हणतो आता मी तुला रेडिओ घेतला म्हणजे ब्लूटूथ घेतला, आता पांड्याकडनं मोबाईल घे ह्याला कनेक्ट करायला असं म्हणतो.
कुठं बसायचं सायकल? बसा खाली बसा.
मग ती पांड्याच्या मागे लागते चांगलं, पण सांग मोबाईल घ्यायला आयला मग
काय उठत नाही आता लवकर. पोरगी कुशाला रस्त्याला एकटीच बसते सायकलीवर.
डुग्या मा बघितला ना
लय झटकुलं या.
ओ पोरगी, अगं पडशील की.
नाही, रस्त्याला एकटीच बसते, लय झटकुली झाली.
ए, दुर्गा
बसते ती,
नाही पडत.
आव पडन की माग
पडशील की. आव
नाही
सरक.
पडल किती.
पडत, तिला रोजची सवय झाली आता.
ए पडशील की.
असं घेतलं तरी होत नाही.
हे बसते
या.
हा, उठ उठ उठ.
दुर्गा
सोडता
डुक्या.
पाय तो.
अगं पडशील की.
नाही पडत.
बरं टेस्ट चालतंय मच्छी, टेस्ट चालते का?
हा फक्त मीठ नाही
मला तर चवच लाग नाही ह्या वेळेला.
मी फ्राय नाही खात मग मी तव्यात तळलेले खाते.
थोडं मीठ कमी पडलं होतं.
बाहेर आला की बाहेर का
मीठ टाकलं का ताई?
रशीला.
रशीत नाही टाकलं.
नाही ह्याला. हा त्यात टाका, नाहीतर भाऊजी म्हणते ह्याला तर काहीच
नाही का?
कमी पडलंय, नाही टाकलं परत.
नाही.
बरं ठीक आहे, चला जेवण वगैरे मस्तपैकी झाली. आणि
अगं पडशील की.
प्रियंकाला म्हणलं ब्लॉग घे, मला म्हणलं तुमचं तुम्हीच घ्या, म्हणून मी ब्लॉग घेतोय, नाही तर मला लय कंटाळा आला, झोपलो होतो मी,
झोपला होता, कशाला खोटं बोल, फोनवर बोलत होता.
टी व्ही बघत बसलो होतो. हां इकडं तुम्हाला सांगतो उद्याच्याला मी खरंच आईला बोलून घेणार आहे आणि ही म्हणणार आहे ही माझ्याकडनं तुला ब्लूटूथ रेडिओ आणि पांड्याकडनं ह्याला कनेक्ट करायला मोबाईल घे. आई बा कशी कमरेला धरून नेते त्याला. तर कसा प्रँक होतोय काय तर बघत राहतो तुम्ही, त्यासाठी उद्याचा ब्लॉग बघा विसरू नका. ओरिजिनल आईसाठी कसं आणणार आहे, कसं दाखवणार आहे, कसं काय बघू आई काय म्हणते का हानते काय की मला काय खरं नाही बाबा. चला बाय मित्रांनो.
बघितलं नाही का?
अय त्या ब्लूटूथचं आईला फसवलं, हाणीन का ग मला आई? आय हाणीन का मला?
दाखव कधी केलं?
थांबा
आई होय.
हा
दाखवते ते.
आई हाणत असती.
आज नाही बघितलं, आज एक पण नाही दिसलं.
हाणीन मला, हा हानती ती चेष्टा चेष्टा डोळ्यात बुके टाकली मला एकदा डोळ्यावर, उजव्या डोळ्यावर बुके टाकली होती मला चेष्टा चेष्टा. ए पाडतीन पुरीला
आई ओळखत असती लगेच, तिला माहिती आहे रेडिओ कसा आहे ती.
तो कशी तो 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 कशी बसली ही, हिला माग सारखी थोडं ए बाटून द्या सर, माग माग बस की सरून, माग सरून बस, असं सरून बस.
कधी कधी आज केलंय का? आज नाही आलं, आज एक पण नाही दिसलं.
हा
आज दिसतंय.
आज बघितलं होतं पण नाही दिसलं. सर्च करून नाही बघितलं.
पिढी आहे कशी बघते थांबा.
बरं चला मित्रांनो, बाय, गुड नाईट. चला झोपतो आता, यांचं चालू रील्स वगैरे बनवतो. ए काढा रील्स बनवा.